नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आत्ता व्लॉग चालू करायचं कारण असं आहे की उद्या आहे रविवार आणि उद्या आम्ही सकाळी सकाळी 6 वाजता जाणार आहे क्रिकेट खेळायला. आणि पहिलं आत्ता जेवण करून घेतो आणि उद्या प्रथमेश पण जाणार आहे आजीकडे दिवाळीसाठी, आहे ना मम्मी? मम्मी बघा जेवण करते इथं. अरे हे काय दूध भात का?
पोटात असं त्रास होतो मग जरा दूध भात खाल्लं की बरं वाटतं.
मम्मी तर खाते दूध भात. आता बघू आमच्यासाठी काय आहे.
काय म्हणतात त्याला ते डबल बी.
अजून
डबल बीची भाजी म्हणजे कालवण.
इथं बघायचं.
कालवण भात, चपाती, चटणी, भाजी आहे.
ही कसली चटणी?
ते लसूण लाल मिरची घालून चटणी करतात ना, ती चटणी, लिंबू पिळून.
बरं बरं, बघू आता पहिले जेवण करू, मग तुम्हाला बाकीचं दाखवतो. बघू जेवायला आपल्याला काय काय आहे काय नाही. तर हे बघा इथं आहे चपाती, ही डबल बी, हा भात. याच्यात काय आहे? काही नाही याच्यात. हो काय कशाचा?
घास खाऊन बघ एक. हा, दूध भाताचा.
दूध भाताचा बघू.
मस्त लागतो का नाही? भारी लागतो. ही थोडीशी लाल चटणी.
चांगलं झालं. मित्रांनो बघा जेवायला घेतलंय, भातच खातोय कारण आले आले मम्मीने फराळ दिलं होतं भरपूर खायला, है ना? मम्मीने आल्याला फराळ दिलं होतं, त्यामुळे आता हा भातच खातो. पण ही जी भाजी असते ना मित्रांनो फरसबीची, एक नंबर, सेम मटणासारखी लागते. सेम मटण केली पण तशीच आहे मम्मीने, सेम मटण. आणि मम्मीने फराळ दिलं होतं त्यामुळे काय जेवण एवढंच. मित्रांनो हा ब्लॉग दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करतोय. आता वाजले सकाळचे 6:30 आणि आम्ही चाललो आता क्रिकेट खेळायला. काय कोण सगळे झोपलेत घरातले, कोणच जागा नाही, फक्त मी आणि प्रथमेशच जागा आहे. प्रथमेश पण येणार नव्हता पण तो येतोय आता क्रिकेट खेळायला, त्याचं मन बदललं वाटतं. तर आपण जाऊ क्रिकेट खेळू, तुम्हाला दाखवतो पुढं काय आहे ते क्रिकेट बिकेट, अजून काय कोण कोण आले कोण नाही आले, तुम्हाला सगळं दाखवतो. चला.
आज पण चाललं तर काही सांगता येत नाही. आणि डोकं लावलं येड्या.
<laughs>
भाऊ तो जलवा दाखवा आता. दोडके प्रीमियर लीगचा जलवा.
माझा चालवा ना बाबा काही.
आता आमची फिल्डिंग आले, सगळे गप्पा गप्पा आउट झाले, फक्त 10 रन करून. तो प्रथमेश बॉलिंग करतोय, बाकी सगळे थांबले. आज ग्राउंड रिकाम आहे.
क्रिकेट खेळून आले मित्रांनो. आता क्रिकेट खेळलो, काय मज्जा नाही आली आज क्रिकेट खेळायला, कारण खेळताच नाही आलं काहीच. आणि तुम्ही म्हणत असाल का लावले तोंडाला, हे लावलं उठणं मम्मीने, बघा पूर्ण अंगाला लावले.
आज उठणं नाही लावत, रविवार आहे, पण
आज नाही लावत उठणं, पण लावलंय तरी पण.
लोक लावले.
कसलं आहे उठणं. आत्ता पोहे खाऊन आलं येताना.
खाऊन आला पोहे?
हा.
मी फोडणीचा भात करते, आम्हाला नाश्ता पप्पा उठवलं बाहेर.
त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये हे ऑप्शन मला माहितीच नाही.
कसलं आहे ते?
मी व्हिडिओ बंद करायचो माहिती का बॅक कॅमेऱ्यामध्ये जाण्यासाठी. आता बघा, आता हा फ्रंट कॅमेरा चालू आहे ना, आपल्याकडे डायरेक्ट बॅक कॅमेरा चालू होते.
तुला तू माहिती
नाही, माझे जुनं मोबाईल नव्हते. हा तर चांगला फीचर आहे. मस्त, असं करायची गरज नाही ना मग. फ्रंटचं घ्यायचं असेल तर असं, बॅकचं घ्यायचं असेल तर असं करायचं, झालं.
हो, तर छान आहे तो मोबाईल.
आंघोळ बिंघोळ झाली आता आणि मस्त दिसतो एकदम फ्रेश. <laughs> आणि आता चाललो आम्ही कामावर. चला तुम्हाला कामावर जाऊन दाखवतो.
पेट्रोल.
चला.
अरे दे की खर्चाला.
अरे पैसे द्यायचे सारखे, पैसे दे पैसे दे. कुठून देऊ पैसे? पैसे तर राहिले पाहिजे माझ्याकडं.
अरे खर्चाला पेट्रोलला 150 रुपये.
मला देऊन देऊन देऊन
पेट्रोलला दे.
40.
अजून खर्चायला दे.
50 60 त्याला. तुला 30.
हो? दिले.
हे बघा, लुटले यांनी मला फार. सगळे पैसे पैसे पैसे.
अरे अजून आहेत का?
हे घे.
पैसे भेटले, आता जाऊ कामावर. बघा या दोघांची मस्ती बघा. काम झाली नाही, काम संपली नाही की लगेच ती. ए अरे काय आहे? हो, कसं बघतोय एक डोळ्यात. अरे काय आहे? काय चाललंय काय? <laughs> येडे झाले दोघे येडे. जेवण बिवण झालं मित्रांनो मस्तपैकी. अजून जेवतोय. खायला लय झूम झालं रे. अजय, चटणी कशी होती चटणी?
खतरनाक होती, डोळ्यात पाणी आलं त्या.
मला अजून पण तिखट लागते ती चटणी. नुसतं पाणी पितोय मी एक एक घोट, 2 मिनटं थांबतोय, एक घोट पितोय. एक नंबर, पण चवीला लय भारी लागतो. काका, तुम्ही खाल्ली का नाही चटणी?
मी नाही बाबा, मला ते तिखट नाही आवडत. मी तिखट नाही खात.
<laughs>
मी तिखट नाही खात.
काका तिखटच नाही खात.
आमची भाजी बघितली ना तू कधी, आहे का तिखट? मला नाही तिखट.
कस काय तुम्ही तिखट नाही खात वांजळ्या असून?
हे मी नाही तिखट खात पहिल्यापासूनच नाही मला.
पत्र्याचं घर होतं, ते पत्र्याचं घर कसं काय दाखवायचं म्हणून शेजारचं घर दाखवलं, बांगला. आणि मग नंतर त्यांनी ते आता या शेजारचा बांगला दाखवल्याच्या नंतर ते म्हणले बाबा बाहेर चौकशी केली तर ते म्हणले त्यांना घर नाही राहायला, पत्र्याचं घर आहे. मोडलं लग्न. ते त्या पोरीची मामी उरुळीची सरपंच आहे. तिच्या मामीनं जाऊन त्याला त्या पोराला लय शिव्या दिली.
खोटं कशाला बोलायचं ना, जे काय आहे खरं ते दाखवायचं.
म्हणूनच पोरगं काय म्हणतंय, पप्पा आता आपण डायरेक्ट पहिलं आहे ना त्यांनी बघून गेले की आपण घरदार बघून मग नंतर.
काय टाकले ते?
मित्रांनो, आत्ता घरी आलो कामावरनं आणि आत्ता मला घरी आल्यावर असं कळलं की पप्पा चिकन बनवत आहेत स्वतः, मम्मी नाही आज.
चिकन मसाला, चिकन मसाला, चिकन करी, चिकन मसाला आणि चिकन करी काय काय घातले ते विचार झाला.
पप्पा बनवत आहेत चिकन मसाला. चला तुम्हाला दाखवतो चिकन मसाला. बघा, बघू कुठे.
बनवायचं अजून.
मग मॅरिनेट वगैरे केलं असेल. हे बघा, दही आणले, टोमॅटो आणले आणि इकडे मॅरिनेट करून ठेवले. हा बघा, मस्त मसाल्यामध्ये मॅरिनेट. आता कधी बनवणार? हा,
काय काय टाकले ते पण बघा.
मसाले बिसाले टाकलेत मॅरिनेशनसाठी ना.
ते नको दाखवू.
काय?
देशी. हा. अरे अरे अरे, सॉरी सॉरी. हा, ते पहा. त्यामध्ये सर्व खडे मसाले, तेल, लसूण, अद्रक पेस्ट. हे बघ, एक तास झालं मॅरिनेट होतं.
मस्त आहे. आणि हे काय आहे? मस्त वास येतोय.
दही का टाकाय.
आता दही टाकायचं याच्यात. थांबा एक मिनटं, दही टाकतो. आता बघा, दही टाकल्यावर बघू कसं दिसतंय.
ओरिजिनल कात्रजची दही, पातळ दही.
ओरिजिनल कात्रज डेअरीचे दही आहे. एवढंच. काय रे, कसं दिसतंय?
क्वालिटी.
हा, ठीक आहे. ते पण वेगळं आहे जरा. तू आज काय निवांत बसणार आहे का?
सुट्टी मला आज सुट्टी.
मग तू मदत कर ना थोडीशी. करायची मदत.
जेवायची मदत करायची.
जेवायची मदत तर आम्ही पण करणार आहे.
आणि जेवायचं आणि झोपायचं एवढंच काम करायचं.
थोडंफार आवरतो, फ्रेश होतो आणि मग परत तुम्हाला दाखवतो काय विषय काय नाही पुढे.
कविता, किती पाणी बघ. अरे किती टाकू?
एवढं जास्त मसाले अजून घ्या ना. कसं मसाला पूर्ण सांगू मला तुम्ही?
मग अजून करतो मसाला बाजूला. कांदे तू कमी टाकतात, मी नाही.
आणि हे जे चिकन सोबत काय बनवणार आहे?
बटर रोटी.
हा, बटर रोटी.
बटर की रोटी.
बटर रेसिपी पुढच्या वेळेस ह्याची रेसिपी दाखवू आपण.
मॅरिनेशन बघा मित्रांनो, मॅरिनेशन. हा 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 हा
पुढच्या वेळेस मसाले बिसाले ह्याची पुढच्या वेळेस ह्याची रेसिपी दाखवू.
हा, मॅरिनेशनची रेसिपी पुढच्या वेळेस, नेक्स्ट टाइम. हे बघा,
प्यायला चालू व्हायला लागलं आता.
पहिला लेग पीस पडलाय, दुसरा लेग पीस, तिसरा लेग पीस, एवढे लेग पीस,
दुसरा, तिसरा. पप्पा माहिती ना तुझे भारी पोरांना लेग पीस लेग पीस लागतायत. चौथा लेग पीस.
चौथा लेग पीस. हा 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 हा, खायला लय भारी मज्जा येणार आहे, है ना?
केलेत मी. तर रोट्या करू, बटर रोट्या, राईस. साहेब जाऊ का मी तिकडं?
नाही, अजिबात नाही.
मला उभं राहून कंटाळा.
इथं काम आहे.
पडली.
आणि हे पण पाणी टाका थोडं का?
कोण म्हणलं?
हां,
आता लगेच नाही.
कसलं भारी आलं हॉटेलसारखं.
ते बघून माझ्या तोंडाला पाणी सुटते.
मीठ टाकलं का? मीठ टाका.
मीठ टाक थोडंसं. पहिले पूर्वी टाकल्या, अगदी थोडं टाक.
बस.
टाक.
आता रस्सा बनवायला सुरुवात झाली मित्रांनो, तुम्हाला रस्सा दाखवतो.
ग्रेव्ही,
ग्रेव्ही रस्सा,
करी करी ती चिकन करी.
चिकन मॅरिनेटेड.
हे रस्स्याचं चिकन मॅरिनेशन.
मग तेजपत्ता नाही, काय नाही.
थांबा,
तेजपत्ता काय होता?
ते तमालपत्र आणायला सांगा असं विसरलं.
बस का दोन?
कसलं भारी दिसते मित्रांनो, बघा कसलं भारी झालंय ते. त्याला पलटी नाही केलं ना अजून?
करायचं आता, आत्ता पलटी करायची जरा. आता मसाला होते ना.
हे रस्सा आणि हे सुक्क. हा आलाय बघायला. कसं दिसतंय? तोंडाला पाणी सुटतं का? हा, तर रश्श्याचं चिकन चाललंय. पातीले आहेत.
A few moments later.
आम्ही दोघं बाहेर गेलो होतो थोड्याशा कामासाठी. तोपर्यंत भाजी बिजी सगळं तयार झालं आणि त्याच ह्याच्यामध्ये मग बटर रोटी, जिरा राईस तयार केलाय आणि हे एक कोल्ड्रिंक आणले प्यायला.
चिकन.
चिकन बघा इकडं तयार आहे. हे इकडं सुक्कं चिकन आहे आणि हा रस्सा चिकन. बघा तर्री कसली आली त्याला, एकच नंबर. कसं दिसतंय खतरनाक. वाढ लवकर जेवायला चल. आता तुम्हाला चव सांगतो कशी आहे, बघून खाऊन बघतो, मस्त बघतो कशी चव आहे. बघा जेवण तयार आहे मस्त, पप्पांनी बनवलंय. पप्पा पण बसले जेवायला.
कपडे नाही अंगावर माझे.
ते नाही दाखवलं ना पण. <laughs> हे गावर बटर रोटी, जिरा राईस, हे रस्सा रस्सा चिकन आणि हे सुक्कं chicken with chicken leg piece. बघा आता बघतोय ती चव कशी खाऊन, पप्पांनी कसं बनवलंय. थांबा तुम्हाला पण दाखवतो. हा एक नंबर, एक नंबर बाप्पा.
पप्पांना सांगते केले बिचाऱ्यांनी. अहो मी येते बघून तुम्हाला गरम गरम रोटी.
मस्त, एक नंबर चिकन. तू खाल्लं का नाही ना अजून थोडं पण?
आमचं जेवण झालं.
तू जेवण झालं?
हो. ते पप्पा काय खातील?
एक नंबर चिकन. आता हे खातो आणि मग बघू.
बटर टाकतो माझं.
तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितला, तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ही ब्लॉगची कालचा ब्लॉग होता, त्याची एंडिंग मी केलीच नाही, म्हणून आत्ता शूट करून घेतो एंडिंग. तर तुम्ही एवढा वेळ दिला माझ्यासाठी, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला, गुड नाईट.